अकोला लोकसभेची आचारसंहिता सुरू असताना व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हाध्यक्ष पंजाबराव यांच्यावर हल्ला करणाऱ्यावर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत कारवाई करा, याबाबतचे निवेदन विभागीय अध्यक्ष संतोष धरमकर व विदर्भ अध्यक्ष शंकर जोगी यांच्या नेतृत्वात समस्त पदाधिकारी यांच्या उपस्थितीत होम DYSP Vijay Naphade यांना 30 एप्रिल 2024 रोजी दिले. त्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंग यांची भेट घेतली असता गुन्हेगारावर कारवाई केल्या जाईल असे आश्वासन पत्रकार संघाला दिले.
सर, voice of Media पत्रकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष, अकोला जिल्हाध्यक्ष माननीय पत्रकार पंजाबराव वर यांच्यावर काही दिवसापूर्वी जो भ्याड हल्ला झाला, त्या संदर्भात खदान पोलीस स्टेशन येथे निवेदन दिले होते. त्या त्या संदर्भात त्यांनी NC सुद्धा दाखल केली, पण त्याच्यावर कारवाई जे पत्रकार संघटनेअंतर्गत करायची होती ते केली नाही आणि आचारसंहितेचं उल्लंघन आणि पत्रकारावर जो भ्याड हल्ला झाला त्या संदर्भात त्यांच्यावर कठोर कारवाई हो ही आमची मागणी होती, तरी ती अद्याप तरी पूर्ण झालेली नाही. त्याकरताच आम्ही SP साहेबांना निवेदन दिले आज आणि त्यांना सर्व सूचना आणि घडलेले सर्व प्रकार सांगितला आणि त्यांना आश्वासन सुद्धा दिले की यांच्यावर त्वरित कारवाई आम्ही पत्रकार संघटनेअंतर पत्रकार कायद्या संरक्षण कायद्याअंतर्गत करू, असे आश्वासन SP साहेबांनी दिले.
देशामध्ये 35,000च्या वर सदस्य संख्या असलेली पत्रकारांसाठी व त्यांच्या मूलभूत हक्कासाठी लढणारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप काळे यांच्या आदेशावरून निवेदन देण्यात आले. सविस्तर वृत्त असे की, न्यू महसूल कॉलनीतील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, साहित्यिक, voice of Media साप्ताहिक विंगचे जिल्हाध्यक्ष तथा साप्ताहिक नारी ललकारचे संपादक, अधिस्वीकृतधारक ज्येष्ठ पत्रकार पंजाबराव यांच्यावर नितीन किसन मोरे यांनी लोकसभेची आचारसंहिता सुरू असताना सार्वजनिक ठिकाणी इतर कोणत्याही पक्षाची सभा होऊ देणार नाही, अन्यथा वाईट परिणाम होतील अशी उर्मटपणे धमकी दिली. पत्रकार पंजाबराव यांनी समजवण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्यावर भ्याड हल्ला केल्याप्रकरणी सर्व स्तरातून जाहीर निषेध होत आहे. पत्रकारावरील हल्ला हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावरील हल्ला होय. पत्रकारांवर हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई करावी, जेणेकरून असे कायदा हातात घेणारे कृत्य करण्यास कोणीही धजावणार नाही, असेही पत्रकात म्हटले आहे. यावेळी निवेदन देताना विभागीय अध्यक्ष संतोष धरमकर, शंकर जोगी, डॉक्टर संजय निकस, वुडन गाडेकर, DJ Wankhede, Anil Mawale आदी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संगठना के जिलाध्यक्ष पंजाबराव जी वर, इनके ऊपर कुछ राजनीतिक पदाधिकारी द्वारा जानलेवा हमला किया गया, जिस पर सिविल खदान पुलिस स्टेशन में एनसी दाखिल हुआ है। लेकिन हमने आज सभी संगठना के पदाधिकारियों द्वारा जिला पुलिस अधीक्षक इनको मिलकर एक ज्ञापन सौंपा, जिसमें हमलावर के खिलाफ पत्रकार संरक्षण कायदे के अंतर्गत कार्रवाई करने की मांग की गई। यदि हमारी इस मांग के ओर दुर्लक्ष्य किया गया तो आगामी दिनों में अन्य पत्रकार संगठनाओं को लेकर इस राजनीतिक व्यक्ति के खिलाफ और हमारे ऊपर होने वाले अन्याय के खिलाफ तीव्र आंदोलन हम इस अकोला शहर में छेड़ेंगे।
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.